नाव सय्यद.
नाव सांगा तुमचं, तुमचं नाव.
बांधा शेळके सांगितलं. हो, बीजेपीचे लोकांना आम्ही देशोधडी लावली. हो, आमच्या मालाला भाव नाही. 1300 रुपये मक्का आहे, कापूस 7,000 आहे. अजून याच्यामुळे आमचे याची कोणी 1300ला आहे खताची. हो, इतके हे बीजेपी आल्यापासून आम्हाला काहीच नफा नाही. त्यामुळे आम्ही अपक्ष धनुष्यबाण निवडून निवडतो. शिंदे शिंदे धनुष्यबाण पण.
धनुष्यबाणच का बरं?
धनुष्यबाण, बाकीच्या पक्षाला कोणाच काम करतो.
का बरं?
शिंदे पार्टी चांगली.
काँग्रेस का नाही?
काँग्रेसने काही कामं नाही केली. काय करीतच नाही.
शिंदेचे कोण आहे उमेदवार?
राधाकृष्ण पठारे, गोडके, आम्ही त्यांचा प्रचार करू.
ठीक.
हो.
सरपंच पती, औरंगपूर सय्यदपूर.
काय सध्या कोणाची हवा आहे तुमच्याकडे आणि काय?
सध्या हवा भाजपची, भाजप.
का बरं?
कंटिन्यू आमच्याकडे भाजपचे सीटं लागतात, कारण की नानाचा आणि दादाचा खूप आशीर्वाद आहे आमच्या लाडसावंगी गावावर, सय्यदपूर, औरंगपूर, कारण की त्यांच्या विकास कामामुळं आमच्याकडे भाजपच निवडून येणार.
वसंत बळवंतराव चौधरी.
कोणत्या गावचे तुम्ही?
सेलूचे.
बरं, आता इकडं राधाकृष्ण बापू उभा आहे, का भाजपचे काळे उभा आहे, काँग्रेसचे आहे. तुम्हाला कसा उमेदवार पाहिजे काका?
आम्हाला काम करणारा उमेदवार पाहिजे हो.
कोणासारखा?
आता कोणासारखा? आता राधाकृष्ण पठारे काम करणार आहे, तर त्याच्यासारखा उमेदवार येईल निवडून सनी.
काय काय कामं केले काका तुमच्या? आता तुम्हाला सगळं माहिती येतलं.
आमचे काय इथं आमचे काय कामं केले नाही, पण मार्केट कमिटी आणली त्यांनी इथं.
मार्केट कमिटीमुळे काय फायदा होईल?
व्यापारपेठ जवळ पडन, बाजारपेठ शेतकऱ्याला.
सुरुवातीला कुठे जात होते?
औरंगाबादला.
आता शेतकऱ्याचे पैसे वाचले आहे याचे पैसे.
हा, करमाळ्यात जवळ झालं तर तितकीच जायचे वाचलेच नाही तर.
ठीक.
आणखीन काय समस्या आहे इकडं?
काय लाईटीची समस्या आहे बस, पाणी भरायला.
हम्म, हम्म. आता निवडणुका समोर आहे.
हा, आता आम्हाला सिंगल फेज डीपी लागत दहा पाच घर मिळून सनी.
हम्म. राधाकिशन पठारे देऊ शकतात तुम्हाला?
दिले तर चांगलं होऊन जाईल. आम्ही कोणा तरी उमेदवाराला विचारून घेणार आहे आमचे सगळ्या लोक इथले आणि
पठाडे, बोरवाडी बोलतो. आतापर्यंत आमच्याकडे कोणती, आता मार्केट कमिटी करमाडला आली, तर आमच्या गरीब दुबळ्या शेतकऱ्यासाठी खूप सुविधा चांगली झाली. त्याच्या बाद आता लाडसावंगीला सुद्धा आलीच मार्केट कमिटी.
कोणामुळं?
आता राधाकिशन बापूमुळं समजा बरेचसे कामं आमचे धोरणावर आले बुवा, बाकी काही नाही. याच्यावर काय बोलू शकतो माणूस आणखीन? त्याच्यात जे झालं ते खूपच झालं.
बाजार समिती आल्यामुळे शेतकऱ्याला का फायदा झाला?
भरपूर फायदा झाला ना. काही मी माझ्यासारखा एखादा गरीब दुबळा तिथपर्यंत जाऊ शकत नव्हता मार्केट कमिटीपर्यंत, तो फिरून येऊ राहिला, स्वतः माल पीक पाणी घेऊन तिकडे विकू शकू राहिला, खरेदी करू राहिला स्वतःच्या मनानं. समजा हकीकत सगळं हातातला व्यवहार आहे ना हा. स्वतः जाऊन सनी 2 रुपये इकू राहिला माल का 1 रुपया इकू राहिला, ह्यो त्याला स्वतः कळू राहिला ना.
शेतकऱ्याला फायदा झाला हो.
शेतकऱ्याला फायदा झाला बुवा, मला असं वाटतंय.
या भागातले किती शेतकरी किती गाव अवलंबून आहे ते याच्यावर मार्केट कमिटीवर किती गावाचे लोक येऊ शकतात तिथे?
मार्केट
तर हे चौका ते लाडसावंगी एवढा परिसर तर तिथंच चालूच आहे ना करमाडला. आणि आता हे लाडसावंगीला झालं म्हणल्यावर तर आणखीन वाढणारच आहे ना इकडे.
सर्वसामान्य शेतकऱ्याला
हा, असं सर्वसामान्य शेतकरी सगळे सगळे.
काय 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 आव्हान करसाल तुम्ही नागरिकांना?
नाही, हेच सांगणार ना, बाकी काय दुसरं. राधाकिशन बापू.
आपलं नाव?
सांगितलं, सुखदेव जायजी पठारे.
आणि आता सध्याला म्हणजे कामं खूप झालेले आहे. आता राहिलेली कामं ही निवडणूक झाल्यावर आम्ही कामं करणारच आहे. भारतीय जनता पार्टी कामं करील.
बऱ्याच रस्त्याचे कामं थांब असे राहिलेले असे नागरिक सांगतायत. विकास कामाला थोडी गती भेटण्यासाठी काय कामं करायला पाहिजे सदस्य निवडून आल्यानंतर?
सदस्य हे जे राहिलेले कामं आहे, सदस्य निवडून आल्यावर हे सगळे कामं होणारच आहे. आता हे इलेक्शन झालं तर आचारसंहिता, आचारसंहितेनंतर ते कामं होणारच आहे.
आपलं नाव?
कामं आम्हीच मंजूर करून आलेले आहे, त्याच्याच अंडरखाली कामं झालेले आहे. मग आता हे होईनच ते वर्क ऑर्डर, ते होईल, कामं चालू होईल, राहिलेले कामं पूर्ण केले जाईल.
कोण उमेदवार निवडून यायला पाहिजे?
उमेदवार विजू काळे आणि पंचायत समिती रवींद्र पडू, वैष्णवी रवींद्र पडू.
तुमचं नाव सांगा.
तुमचं नाव?
माझं नाव अमोल पवार, ग्रामपंचायत सदस्य लाडसावंगी.
प्रताप झाले आमचा.
काय सध्या निवडणुकीला उभा राधाकिशन पठाडे, काळे, अजून काँग्रेसचे, काय तुम्हाला कोणाची आवश्यकता आहे काका?
हो ना. त्यांनी फायदा केलेला आहे.
कोणी? एक मिनिट, एक मिनिट.
मध्ये बोलत जाऊ.
पठाडेमुळे आम्हाला फायदा झाला बा, चांगले रस्ता झाला, पुन्हा शेतीला भाव आला, चांगलं हे झालं.
लागलेले आहे आपल्या गणमध्ये. कसं उमेदवार पाहिजे आणि काय विकास कामं व्हायला पाहिजे?
नाव सांगा तुमचं.
मिलिंद हिवराळे.
गाव?
राणा लाडसावंगी. आपल्या इथं जिल्हा परिषदच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर त्यामध्ये बापूसारखा उमेदवार असणं गरजेचं आहे. बापूंना भरपूर कामं केलेले आहे आपल्या जिल्हा परिषदच्या गणामध्ये, पंचायत समितीच्या वार्डामध्ये तर बापू असणं गरजेचं आहे.
विष्णू आसाराम काळे.
कोणतं सर्कल?
लाडसावंगी.
आता इथं बरेच उमेदवार उभे आहेत, काय सांगता?
हे आमचा पूर्ण BJPला पाठिंबा आहे. भाजप म्हणजे 50 वर्षापासून आम्ही एकनिष्ठ भाजपचे, एकनिष्ठ आहे. जे पूर्ण भाजप प्रेमी ते एक जागीचे.
तुमचा सगळ्याचा पाठिंबा कोणाला आहे?
भाजपलाच.
ज्ञानेश्वर मुरलीधर मखरे, राहणार सय्यदपूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. इथं सध्या शिवसेनेचे आमचे राधाकिशन बाप्पू आणि आमचे घोडकेताई यांची म्हणजे यांची हवा चालू आहे आणि हे सेनेचे सीट तिथं निवडून येणार अशी माझी पूर्णपणे खात्री आहे. आणि दुसरी गोष्ट, भाजपनं या परिसरामध्ये भाजपचे काही कामं नाही. सर्वसामान्य जनता ती सर्वसामान्यच आहे. कुठलाही सर्वसामान्य जनतेचा विकास झालेला नाही. भाजपनं फक्त मोठमोठ्या पदाधिकारी, मोठमोठ्या उद्योगपती यांचेच घरं भरायचं काम केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेचं भाजप सरकारनं कुठलंही काम केलेलं नाही.
बापूने काय काम केलेलं आहे?
बापूंनी भरपूर कामं केलेली. आज बी कोणताही गोरगरीब बापूला जर फोन केला तर बापू त्यांचे दवाखान्याचे कामं असो, कुठले गोरगरीब जनतेचे असो प्रश्न, तर त्यांचे मार्गी लावते. आतापर्यंत माझ्या गावामध्ये इतर गावामध्ये घरकुल आले, त्यांना घरकुल मंजूर झाले, घरकुलाचे पैसे पण आले, घरं पण बांधले. माझ्या गावात एक घरकुल बी आलेलं नाही आणि भरपूर भाजपचे नेते माझ्या गावामध्ये. वैयक्तिक मी सैदपूरचा आहे, भाजपचे 2 उमेदवार आहे, पण कुठलाही विकास नाही, काही नाही, काही नाही, असं माझं मत.
कोणतं सर्कल आहे?
हे लाडसावंगी सर्कल.
मी ज्ञानेश्वर अंकुश वाघ, लाडसावंगी, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी असून 49% दिव्यांग आहे. तरी माझं असं म्हणणं आहे की बुवा विजूभाऊ जर निवडून आले तर आमचं जे जिल्हा परिषद पंचायत समिती या माध्यमातून 5% निधीमधून ज्या योजना चालवल्या जातात त्या आम्हाला हक्काने त्यांच्याकडे मागता येतील, बोलता येईल आणि ते पूर्तता देखील करतील याचा मला विश्वास आहे. म्हणून ते निवडून आले पाहिजे. आमचे सरपंचही चांगले आहेत, दुःखासुखात ते धावून जातात गरिबाच्या. परंतु विजूभाऊ जर निवडून आले तर आणखी आम्हाला मदत होईल असं माझं म्हणणं.
मी वैजनाथ नेमनाथ उबाळे, राहणार लाडसावंगी. हो झालेल्या झडपी इलेक्शन चालू आहे आमच्याकडं.
कोण उमेदवार आहेत?
उमेदवार आता राधाकृष्ण पठाडे, विजय काळे, बाबासाहेब म्हस्के. पण जे करून आमच्या इलाक्यात भाजप आणि शिवसेना हे दोन पक्ष असल्यामुळे सर्वसाधारण लोकांना बाप्पू हा पर्याय निवडून राहिले. बाप्पू हा व्यक्ती चांगला आहे. त्याने लाडसावंगी सर्कलमध्ये एवढी मार्केट कमिटी आणली. मार्केट कमिटीच्या बाद तिथं 1 लाख रुपये गुंठा वावर होतं. आज आमच्या इथं व्हॅली वर्ल्ड 50 लाख रुपये गुंठ्यापर्यंत जमीन इथं भेटत नाही लाडसावंगीमध्ये.
काय काम आहे बापूची?
बाप्पूचं भरपूर काम आहे, सांगा इतकं कमी पडेल आपल्याला टाईम. बाप्पूनं सर्वसामान्य जनतेसाठी सगळं काही केलं. ठीक आहे, आज बाप्पू भाजप सोडून सैनिकून लढत आहे, पण आम्ही सगळं जनता बाप्पूसोबत राहणार आहे.
लाडसावंगी सरकार.
तुमचं नाव?
लक्ष्मण एकनाथ राजणे.
आता इथं निवडणुकीचं वातावरण चालू आहे. कोणाचं चांगलं काम आहे इथं आणि त्याचा तुम्ही पाठिंबा देणार आहात?
इथं चांगलं काम भाजप पक्षाचं आहे. पाठिंबा आम्ही देऊ आहे, देऊ कोणाला तर.
एकच पक्ष ना घ्यायचं.
अरे एवढे दडपण पण तुम्ही लोकांनी काय घेऊन घालले का आम्ही?
भाजप.
भानुदास पवार, लाडसावंगी सर्कल, लाडसावंगी. जे बापूला काम केलेलं आहे हे महामोलाचं केलेलं आहे. मार्केट कमिटी आमच्या इकडे आणली, ते आम्ही चांगलं त्याच्या पाठीशी उभं राहून भरघोस मताने आम्ही त्याला विजय करायचा प्रयत्न करू. आणि बापू जे आहे हे एकदम सामान्य शेतकऱ्याचे, गोरगरिबाचे कार्य करणारे बापू आहे. अशा याच्यामध्ये त्याला निवडून द्यायचे आमची क्षमता राहो, असं करून आम्ही दोही बी जे आहे जिल्हा परिषद, पंचायत समिती, दोही मेंबरला निवडून आणायचे प्रयत्न करू. ही आमची.